मनपूर्वक स्वागत. कोकण मराठी साहित्य परिषदेच्या संमेलनाविषयी आत्ता ज्यांनी आपल्याला सांगितलं ते आमच्या कोकण मराठी साहित्य परिषदेचे रत्नागिरीचे जिल्हाध्यक्ष आनंद शेलार सर, प्राध्यापक आनंद शेलार सर आहेत. आजच्या या पत्रकार परिषदेसाठी प्रामुख्याने उपस्थित असलेले आमच्या कोकण मराठी साहित्य परिषदेचे विश्वस्त प्रमुख सन्माननीय रमेशजी कीर साहेब आणि कोकण मराठी साहित्य परिषदेच्या आमच्या केंद्रीय अध्यक्ष सन्माननीय नमिता कीर या आज आपल्याला संपूर्ण पत्रकार परिषदेमध्ये या संमेलनाविषयी माहिती देणार आहेत.
कोकण मराठी साहित्य परिषदेची प्रथाच आहे. प्रत्येक जिल्ह्यामध्ये दर 2 वर्षांनी जिल्हा संमेलन होतं. एकूण आपले 7 जिल्हे, पालघरपासून सावंतवाडीपर्यंत, सिंधुदुर्ग आहे, रत्नागिरी आहे, रायगड आहे, नवी मुंबई आहे, मुंबई आहे, ठाणा आहे आणि खुद्द मुंबई. तर अशा 7ही जिल्ह्यामध्ये आपण संमेलन घेतो. आतापर्यंत 4 जिल्ह्यामध्ये संमेलनं पार पडली आणि आता हे पाचवं म्हणजे पाचवा जिल्हा हा आमचा रत्नागिरी इथे होत आहे. रत्नागिरी जिल्ह्यामध्ये संमेलन घेताना एक जबाबदारी अशी मोठी की कोकण मराठी साहित्य परिषदेची स्थापना मुळात रत्नागिरीत झाली आहे. त्यामुळे रत्नागिरीचं बळ हे सगळ्या जिल्ह्यांपेक्षा अधिक असणार आहे, असायला हवं, हे एक आमच्यावर नेहमीच जबाबदारीची गोष्ट असते. आज हे जे संमेलन घेतलेलं आहे त्याच्यामध्ये खूप चांगले असे विषय घेतले, सर्वव्यापी असा करण्याचा प्रयत्न केला आहे. 2 दिवसाचं संमेलन आहे. खरं तर पूर्वी आम्ही हे 1 दिवसाचंच संमेलन घेत होतो, पण लेखन वाचन करणारी मंडळी वाढली, साहित्यिक उपक्रम वाढत गेले आणि मग हे 1 दिवसाचं व्यासपीठ कमी पडायला लागलं, म्हणून आपण 2 दिवसाचं आता हे संमेलन घेतोय. या 2 दिवसाच्या संमेलनामध्ये या संमेलनाचा अध्यक्ष ठाण्याच्या ज्येष्ठ साहित्यिका, ठाण्याच्या म्हणजे महाराष्ट्राच्या, राहतात ठाण्यात, डॉक्टर अनुपमा निरंजन उजगरे या आहेत. या संमेलनाचे उद्घाटक कवी अशोक नायगावकर हे आहेत आणि स्वागताध्यक्ष हे आपले माननीय रवींद्र उर्फ अण्णा सामंत हे आहेत. त्यानंतर अतिथी म्हणून आपल्याकडे जिल्हाधिकारी येणार आहे, देवेंद्र सिंह येणार आहेत, CO येणार आहेत, कीर्ती किरण पुजार, धनंजय कुलकर्णी जे पोलीस अधीक्षक आहेत जिल्हा, प्राध्यापक सुरेश जोशी जे पूर्वी आपल्याकडे कार्याध्यक्ष म्हणूनही त्यांनी काम केलेलं आहे, माननीय श्वेता केवट या सरपंच आहेत मालगुंडच्या, त्या येणार आहेत, सुनील मयेकर जे मालगुंड एज्युकेशन सोसायटीचे चेअरमन आहेत, हे आपले प्रमुख अतिथी आहेत. आणि प्रमुख उपस्थिती ही आमच्या केंद्रीय सगळ्या पदाधिकाऱ्यांची असणार आहे. त्यामध्ये माननीय पद्मश्री मधु मंगेश कर्णिक आहेत, माननीय रमेश कीर जे विश्वस्त आहेत, माननीय अरुण नेरुरकर जे विश्वस्त आहेत कोमसापाचे, आणि आम्ही म्हणजे मी स्वतः केंद्रीय अध्यक्ष नमिता कीर, केंद्रीय कार्याध्यक्ष आमचे माननीय प्रदीप ढवळ आहेत आणि कोषाध्यक्ष प्रकाश दळवी आहेत. यांच्या उपस्थितीमध्ये हा उद्घाटन सोहळा सकाळी 10 ते 12:30 या वेळेत पार पडेल 6 तारखेला. त्याच्या आधी 8:30 ते 9:30 ग्रंथदिंडी आहे.
टाइम्स डिजिटलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. पाहत रहा Times Digital.